हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लक्षात घ्या, नोंदणी व मुद्रांक विभाग या परीक्षेकरता आपण ऑलरेडी 2 टेस्ट घेऊन आलो आहोत. त्या टेस्टसाठी आपला प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीने भेटला आहे. त्यामुळे आता आपण टेस्ट क्रमांक 3 बघणार आहोत. या आधीच्या दोन्ही टेस्ट आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन विद्यार्थी मित्रांनो बघू शकता. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. काही विद्यार्थी मित्र म्हणत होते की आम्हाला प्रश्नसंच पाहिजे प्रॅक्टिससाठी. तर लक्षात घ्या, आपल्याकडे 100 प्रश्नांच्या 10 सराव प्रश्नपत्रिका आहेत. या ठिकाणी ॲन्सर की शेवटी दिली आहे आणि एक शेवटी OMR sheet देखील दिली आहे. त्याची प्रिंट काढून तुम्ही टायमर लावायचा आणि 100 प्रश्नांची प्रॅक्टिस या ठिकाणी करू शकता. सामान्य 40 टेस्ट आहेत, म्हणजे एकूण 1000 प्रश्न आणि 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत, असे 4000 प्रश्न, म्हणजे एकूण 6000 प्रश्न तुम्हाला भेटतील 99 रुपयामध्ये. जर आपल्याला PDF file पाहिजे असेल तर 9356256034 यावर पेमेंट करा आणि याच क्रमांकावर स्क्रीनशॉट करा. गुगल ड्राईव्ह ॲक्सेस या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल. त्यामध्ये सर्व folder wise PDF file open होतील. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, भारतात पहिला ऑलिम्पिक मूल्य शिक्षण कार्यक्रम सुरू करणारे राज्य कोणते आहे? ऑप्शन आहेत आसाम, केरळ, ओडिसा की मध्य प्रदेश. प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. भारतात पहिला ऑलिम्पिक मूल्य शिक्षण कार्यक्रम सुरू करणारे राज्य कोणते? एकूण 25 प्रश्न बघणार आहोत. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहेत. आपण खाली कमेंट करायचं आहे. आपले जेवढेही प्रश्न बरोबर येतील त्याला मल्टिप्लाय बाय 2 करा आणि तो स्कोअर देखील खाली कमेंट करायचा आहे. फक्त व्हिडिओ बघायचा नाही आहे, तर शिकण्यासाठी व्हिडिओ बघा आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ओडिसा. तर लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती IOC ने भारतात पहिला ऑलिम्पिक मूल्य शिक्षण कार्यक्रम OVEP सुरू केला आहे, ज्यामुळे ऑलिम्पिक थीम असलेला कार्यक्रम ओडिसा राज्यातील शालेय शिक्षण प्रणालीमध्ये समाकलित केला गेला आहे. भारतात राबवण्यात येणाऱ्या पहिल्या मोठ्या IOC प्रकल्पापैकी एक OVEP हा ओडिसा सरकारचा शालेय आणि जनशिक्षण विभाग आणि अभिनव बिंद्रा फाउंडेशन ट्रस्ट यांच्या भागीदारीत विकसित केला जात आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारतात 21 मे हा दिवस कोणाचा पुण्यतिथी निमित्त दहशतवाद विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो? ऑप्शन आहेत इंदिरा गांधी, महात्मा गांधी, संजय गांधी की राजीव गांधी. खाली कमेंट करायचं विद्यार्थी मित्रांनो, चुकलं तरी हरकत नाही, प्रयत्न करणं अगदी महत्त्वाचं आहे. तर भारतात 21 मे हा दिवस कोणाचा पुण्यतिथी निमित्त? तर राजीव गांधी यांची. भारत 21 मे रोजी दहशतवाद विरोधी दिन पाळतो. याच दिवशी 1991मध्ये भारताचे 7वे पंतप्रधान राजीव गांधी यांची तामिळनाडूमधील श्रीपेरबंदूर येथे काँग्रेस पक्षाचा प्रचार करताना LTTE दहशतवाद्यांनी हत्या केली होती. शांतता आणि सौहार्दाचा संदेश देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे यांनी जुलै 2022मध्ये सरपंचांच्या निवडीबाबत कोणता निर्णय घेतला आहे? ऑप्शन आहेत ग्रामपंचायत सदस्यांमधून सरपंचाची निवड करायची, थेट जनतेतून सरपंचाची निवड करायची, जिल्हाधिकारी यांच्यामार्फत नियुक्त सरपंच की मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत नियुक्त सरपंच. तर लक्षात घ्या, 2022मध्ये जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले त्यांनी जी सरपंचाची निवडणूक असते, बरोबर, त्या संदर्भात कोणता महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 2, थेट जनतेतून सरपंचाची निवड केली पाहिजे. 16 जुलै 2022 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी सरपंच आणि नगराध्यक्ष यांची निवड थेट जनतेतून करण्याचा निर्णय जाहीर केला होता. याआधी कसं होतं की सदस्य निवडून द्यायचे आणि सदस्य त्यापैकी एकाची काय म्हणता येईल सरपंच किंवा नगराध्यक्ष म्हणून निवड करायचे. परंतु 2022मध्ये त्यांनी कायदा केला की थेट जनताच नगराध्यक्ष किंवा सरपंच यांना निवडून देईल. आता नगराध्यक्ष कुठे येतं? ज्या ठिकाणी नगरपंचायत नगर परिषद असते त्या ठिकाणी नगराध्यक्ष असतो तालुका प्लेसला, आणि गाव स्तरावर या ठिकाणी ग्रामपंचायत असते त्या ठिकाणी जो सभापती असतो तो कोण असतो? तो सरपंच असतो. या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा. तसेच ग्रामपंचायतचा जो सचिव असतो तो कोण असतो? ग्रामसेवक. तसेच नगर परिषदचा जो सचिव असतो तो कोण असतो? तो मुख्याधिकारी. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. पुढील प्रश्न बघतो आहोत. 1 जुलै 2022 पासून मुंबईचे पोलीस आयुक्त म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? ऑप्शन आहे संजय शिंदे, जयजीत शिंदे, संतोष खांडेकर की विवेक फणसळकर. तर लक्षात घ्या, 1 जुलै 2022 पासून मुंबईचे पोलीस आयुक्त म्हणून विवेक फणसळकर यांनी पदभार स्वीकारला आहे. वरिष्ठ IPS अधिकारी विवेक फणसळकर यांनी गुरुवारी मुंबईचे नवे पोलीस आयुक्त म्हणून पदभार स्वीकारला. आज पोलीस सेवेतून निवृत्त झालेले संजय पांडे यांच्यानंतर त्यांनी हा पदभार स्वीकारला आहे. यानंतर पुढील प्रश्न, डॅश राज्याने राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार राज्यांच्या खेळाडूंना प्रदान करणार असल्याची घोषणा जून 2022 रोजी केली आहे. ऑप्शन आहेत राजस्थान, मध्य प्रदेश, हरियाणा की महाराष्ट्र. प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे राजस्थान. राजस्थानचे मुख्यमंत्री अशोक गेहलोत राज्यातील खेळाडूंसाठी राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार जाहीर करण्यात येणार असल्याची घोषणा रविवारी करण्यात आली. राज्यातील क्रीडा विकासासाठी राज्य सरकार मोठे निर्णय घेत असून पदक विजेत्यांना प्रोत्साहनपर रक्कम वाढत जाईल अशी ग्वाही देखील त्यांनी या ठिकाणी दिली आहे. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता डी जीवनसत्वाचा स्रोत नाही? ऑप्शन आहेत कॉड लिव्हर, सूर्यप्रकाश, शार्क लिव्हर की सोयाबीन.
विद्यार्थी मित्रांनो, प्रयत्न करा, प्रश्नाचं उत्तर गेस करायचं आहे आणि खाली कमेंट करायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे सोयाबीन. सोयाबीनचं वैज्ञानिक नाव आहे ग्लायसिन मॅक्स. हे सोयाबीन पीक आहे. ते तेल बियांपेक्षा कडधान्य पीक मानले जाते. यानंतर पुढील क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक 7, आंत्ररसामुळे कोणत्या पदार्थाचे विघटन होते? ऑप्शन आहेत स्निग्ध पदार्थांचे, प्रथिनांचे व मेदांचे, जीवनसत्वांचे की क्षारांचे. तर सांगा, आंतररसामुळे कोणत्या पदार्थाचे विघटन होते? तर याचं योग्य उत्तर आहे प्रथिनांचे व मेदांचे. चयापचय अभिक्रियांमध्ये प्रामुख्याने कार्बोदके, मेद आणि प्रथिने यांचे रेणू भाग घेतात. पुढील प्रश्न, संगणक डेटा संघटना, बदल आणि आकृती काढण्यासाठी कशाचा उपयोग होत नाही? ऑप्शन आहेत पेजमेकर, कोरल ड्रॉ, एक्सेल की फोटोशॉप. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे एक्सेल. एक्सेल ही मायक्रोसॉफ्टने विंडोज, मॅकओएस, अँड्रॉइड आणि iOSसाठी विकसित केलेली स्प्रेडशीट आहे. पुढील प्रश्न, तापी व नर्मदा या पश्चिम वाहिनी प्रमुख नद्या असून त्या अरबी समुद्राला मिळतात. त्यांच्या दरम्यान कोणती पर्वतरांग आढळते? ऑप्शन आहेत सातपुडा, अजिंठा, सातमाळा की विंध्य. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे सातपुडा. सातपुडा ही भारताच्या मध्यभागी असलेली व तिच्या उत्तरेला असलेल्या विंध्य पर्वतरांगांना समांतर अशी पर्वतरांग आहे. या सातपुड्याच्या उत्तरेला नर्मदा व दक्षिणेला तापी या नद्यांची खोरे आहेत. यानंतर पुढील प्रश्न बघतो आहोत. माहिती अधिकार कायदा लागू व्हावा म्हणून कोणी आंदोलन केले होते? ऑप्शन आहे सुंदरलाल बहुगुणा, अण्णा हजारे, अरविंद केजरीवाल की मनीष सिसोदिया. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे अण्णा हजारे. किसन बाबूराव हजारे हे अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर येथील रहिवासी असून सर्व शासकीय माहिती सर्वसामान्य जनतेला मिळाली पाहिजे ह्या हेतूने त्यांनी बराच काळ आंदोलन केलं होतं. आणि विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, आपण जी 99 रुपीची जी टेस्ट सिरीज देत आहोत त्यामध्ये 100 प्रश्नांच्या 10 सराव प्रश्नपत्रिका आहेत. जी आपण सामान्य ज्ञानाची टेस्ट आज बघत आहात अशा 40 टेस्ट आहेत. तसेच 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत. तर आजच परचेस करायचं आहे. प्राईज आहे फक्त 99 रुपये. ऑफर लिमिटेड टाईमसाठी आहेत. याचा गुगल ड्राईव्ह ॲक्सेस देण्यात येईल. 1 वर्ष व्हॅलिडिटी असेल. बाकी एक्झामला देखील आपण या यूज करू शकता. यानंतर पुढील प्रश्न, लॉर्ड डलहौसीने गैरकारभाराच्या कारणास्तव अयोध्या संस्था आणि दत्तक पुत्र वारस नामंजूर या कारणास्तव खालीलपैकी कोणती संस्थाने खालसा केले आहेत? ऑप्शन आहे सातारा, झांसी, नागपूर की वरील सर्व. आणि आपल्याला टेस्ट सिरीज जर घ्यायची असेल तर आपण 9356256037 यावर व्हॉट्सॲप करू शकता.
तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे वरील सर्व. लॉर्ड डलहौसी हे भारतातील ब्रिटिश राजवटीचे गव्हर्नर जनरल होते आणि त्यांची प्रशासन चालवण्याची पद्धत साम्राज्यवादाने प्रेरित होती. त्यांच्या काळात राज्य विस्ताराचे काम शिगेला पोहोचले होते. यानंतर पुढील प्रश्न, हिंदुस्थानची फाळणी भारत व पाकिस्तान या दोन देशात डॅडॅश या योजनेद्वारे झाली. तर 1946 साली अधिकारावर आलेली हंगामी डॅडॅश या योजनेद्वारे अधिकाररूढ झाली होती. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3, हिंदुस्थानची फाळणी भारत आणि पाकिस्तान या दोन देशात माउंट बॅटन या योजनेद्वारे झाली. तर 1946 साली अधिकारावर आलेली हंगामी वेवेल या योजनेद्वारे अधिकाररूढ झाली होती. पुढील प्रश्न, भारतात प्रथमच युद्धामध्ये तोफखान्याचा प्रभावी उपयोग कोणत्या राजाने केला? ऑप्शन आहेत अकबर, बाबर, हुमायूं की शहाजहान. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे बाबर. झहीरुद्दीन मोहम्मद उर्फ बाबर हा मुघल साम्राज्याचा संस्थापक आणि पहिला शासक होता. पुढील प्रश्न, खालसा दल कोणी संघटित केले? ऑप्शन आहेत गुरु जोगिंदर सिंह, गुरु तेग बहादूर, गुरु नानक की गुरु गोविंद सिंग. तर खालसा दल कोणी संघटित केले? योग्य उत्तर आहे गुरु गोविंद सिंग. खालसा हे शीख धर्माच्या विधिवत आरंभ केलेल्या अनुयायांचे सामूहिक रूप आहे. पुढील प्रश्न, अफजल खान भेटीच्या वेळी शिवाजी महाराजांच्या सैन्यात डॅडॅश हा विश्वासू सेवक होता. ऑप्शन आहे सय्यद बंडा, सिद्दी इब्राहिम, सिद्दी जोहर की पाजल खान. प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. योग्य उत्तर आहे सिद्दी इब्राहिम. आपल्या पराक्रमाने बलाढ्य मुघलांना गुडघे टेकण्यास भाग पाडणारे सम्राट छत्रपती शिवाजी महाराज केवळ एक महान शासक नव्हते, तर एक दयाळू योद्धाही होते. पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करायचं आहे, कारण की प्रश्न तयार करणं, त्याची PDF file बनवणं, ते रेकॉर्ड करणं, आपल्यापर्यंत प्रेझेंटेशन करणं याकरता विद्यार्थी मित्रांनो आपण एफर्ट्स घेत असतो. तर एक लाईक विद्यार्थी मित्रांनो नक्कीच झाला पाहिजे आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी thank you देखील खाली कमेंट करा, याने आम्हाला मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपल्यापर्यंत प्रोव्हाइड केला पाहिजे. तर एक लाईक आणि खाली thank you comment लगेचच करून द्या. बाळाजी विश्वनाथ भट हा मूळचा कोकणातील कोणत्या गावचे होते? ऑप्शन आहेत राजापूर, संगमेश्वर, श्रीवर्धन की मालवण. तर हे मूळचे कोणत्या गावचे होते? तर योग्य उत्तर आहे श्रीवर्धन. बाळाजी विश्वनाथ भट देशमुख किंवा पेशवे बाळाजी विश्वनाथ हे मराठी साम्राज्याचे पहिले पेशवे पंतप्रधान होते. यानंतर पुढील प्रश्न, तोंडातील लाळेमुळे भाकरीतील कोणत्या पदार्थाचे साखरेत रूपांतर होते? ऑप्शन आहे स्निग्ध, क्षारयुक्त, जीवनसत्वयुक्त की पिष्टमय.
तर लक्षात घ्या, तोंडातील लाळेमुळे भाकरीतील पिष्टमय पदार्थांचे साखरेत रूपांतर होते. पिष्टमय पदार्थ आपल्या शरीरातील ऐच्छिक आणि अनैच्छिक कार्य आणि आपल्या शरीरातील प्रोटीन आणि जड पदार्थांच्या निवळीकरणाला मदत करतात. यानंतर पुढील प्रश्न, 1857च्या उठावापूर्वी अनेक छोटे मोठे उठाव पश्चिम घाट, कोल्हापूर, बेल्लोर, बराकपूर या ठिकाणी घडून आले. 1857च्या उठावाची पहिली ठिणगी कुठे पडली? ऑप्शन आहे 10 मे 1857 मेरठ या ठिकाणी, 29 मार्च 1857 बराकपूर या ठिकाणी, 11 मे 1857 दिल्ली या ठिकाणी की 13 नोव्हेंबर 1858 काल्पी या ठिकाणी. तर लक्षात घ्या, या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते आहे 29 मार्च 1857 बराकपूर या ठिकाणी. बराकपूर हे भारताच्या पश्चिम बंगाल राज्यातील उत्तर 24 परगणा जिल्ह्यातील एक ऐतिहासिक शहर आहे. यानंतर पुढील प्रश्न, विदा सावरकर यांनी सर्वप्रथम 1900 साली नाशिक येथे कोणती संघटना स्थापन केली, जिला 1904 साली अभिनव भारत हे नाव दिले? ऑप्शन आहेत भारत सेवक समाज, अनुशीलन समिती, मित्रमेळा की हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन. प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3 मित्रमेळा. मित्रमेळा संस्था VD Savarkar यांनी 1899मध्ये मित्रमेळा नावाची क्रांतिकारी संघटना स्थापन केली. तिचे 1904मध्ये अभिनव भारतामध्ये रूपांतर झाले आहे. यानंतर पुढील प्रश्न, सांबर सरोवर भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर असून सांबर सरोवरातील मिठागारांमुळे राजस्थानचा मीठ उत्पादनात देशात कितवा क्रमांक आहे? ऑप्शन आहे तृतीय, द्वितीय, प्रथम की सांगता येत नाही. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे तृतीय. भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. राजस्थान राज्याच्या पूर्व मध्य भागातील नागौर व जयपूर जिल्ह्यातील त्यांचा विस्तार असून अजमेर जिल्ह्याची सरहद्द सरोवराला येऊन भिडली आहे. यानंतर पुढील प्रश्न, गंगा नदीच्या खोऱ्यात कोणती पिके घेतली जातात? ऑप्शन आहे खाद्यान्न, नगदी, फळबागा की मसाल्याची. तर कोणती पिके घेतली जातात? योग्य उत्तर आहे खाद्यान्न. गंगेचा उगम हा गंगोत्री या हिमनदीतून होतो. गंगेच्या मुख्य दोन नद्या आहेत, भागीरथी आणि अलकनंदा. जेव्हा भागीरथी नदी 175 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते त्यावेळेस अलकनंदा तिला मिळते आणि त्यापुढे ती गंगा या नावाने ओळखली जाते.
प्रश्न आणि त्यासोबत जे अधिकची माहिती देतोय ना, त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. जेवढेही टेस्ट आपण अपलोड करतोय त्या आवर्जून तुम्ही बघायचे आहेत आणि प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे, बरोबर? त्याचा नक्की तुम्हाला फायदा होईल. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचा जलविभाजक म्हणून कोणता पर्वत ओळखला जातो? ऑप्शन आहे सातपुडा, अजिंठा, सह्याद्री की महादेव. आणि विद्यार्थी मित्रांनो, दिवसाला किती टेस्ट अपलोड केल्या पाहिजे खाली कमेंट करा. जर तुम्ही म्हणाले दिवसाला 2 टेस्ट अपलोड करा तर आपण प्रयत्न करणार आहोत तयार करण्याचा, की दिवसाला एकच टेस्ट पाहिजे ते देखील खाली कमेंट करायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे सह्याद्री. कोकण किनारपट्टी समांतर सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट आहे. हा पर्वत दख्खनच्या पठाराची पश्चिम सरहद्द निश्चित करतो. यानंतर पुढील प्रश्न, महात्मा गांधी चंपारण्य सत्याग्रह हा डॅडॅश मळ्यातील मजुरांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात करण्यात आला होता. दहावीपर्यंत जो इतिहास आपण वाचला आहे त्यामध्ये हे असे प्रश्न आपण ऑलरेडी कव्हर केले आहेत. ऑप्शन आहे चहाच्या, कॉफीच्या, निळीच्या की उसाच्या. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे निळीचा. दक्षिण आफ्रिकेतून परतल्यानंतर भारतातील निळ कामगारांसाठी केलेला चंपारण्य सत्याग्रह हा महात्मा गांधीजींचा पहिला व यशस्वी सत्याग्रह होता. पुढील प्रश्न, शरीरात लाल रक्तपेशी कुठल्या अवयवात तयार होतात? ऑप्शन आहेत लसिका वाहिनी, अस्थिमज्जा, यकृत की चेतापेशी. तर याचे योग्य उत्तर आहे अस्थिमज्जा. पृष्ठवंशी प्राण्यांमध्ये रक्तपेशींची निर्मिती अस्थिमज्जेमध्ये होते, याला रक्तजनन असे म्हणतात. पुढील प्रश्न, महसूल खात्याचे ग्राम पातळीवर दप्तर सांभाळण्याचे काम कोण करतात? ऑप्शन आहेत तहसीलदार, सरपंच, ग्रामसेवक की तलाठी. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे विद्यार्थी मित्रांनो तलाठी. तलाठी हा महाराष्ट्र जमीन महसूल व्यवस्थेतील एक कर्मचारी आहे. जमिनी संबंधीचे अभिलेख सतत अद्ययावत राहावेत म्हणून महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमानुसार अनेक प्रकारच्या नोंदवह्या विहित करण्यात आल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने 25 प्रश्न बघितले आहेत. त्यापैकी आपले किती प्रश्न बरोबर आले त्याला मल्टिप्लाय बाय 2 करून आलेला स्कोर खाली कमेंट करायचा आहे. निश्चिंत कमेंट करा, कोणी कोणाला ओळखत नाही. तुमच्या माहितीसाठी असेल की तुमचे किती बरोबर आले. हा जो 6000 प्रश्नांच्या प्रश्नपत्रिका आहेत त्या तुम्ही 99 रुपयामध्ये आजच खरेदी करू शकता. सोबत जर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज जर पाहिजे असेल तर ते देखील घेऊ शकता. यामध्ये फुल लेंथ टेस्ट आहेत 5, सामान्य 60 टेस्ट आहेत, मराठी व्याकरणाचे 31 टेस्ट आहेत, इंग्लिश ग्रामर चालू घडामोडी 10 टेस्ट आणि 30 टेस्ट आहेत. याकरिता Application download करावं लागेल, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. Application download केल्यानंतर आपण ऑनलाईन पेमेंट करून हा जो कोर्स आहे तो परचेस करू शकता. ऑनलाईन टेस्ट सिरीजची खासियत काय आहे की या ठिकाणी तुम्हाला टायमर प्रोव्हाइड केला आहे. तुम्ही टेस्ट सबमिट केल्यानंतर तुमचा आलेला स्कोअर आणि तुमचा रँक त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. तर लगेचच जोही कोर्स पाहिजे असेल तो घेऊ शकता. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.